नाशिक शहरामध्ये गेल्या काही दिवसात गुन्हेगारीने डोके वरती काढलेले असून खून, दरोडे यास अनेक घटनांची वाढ नाशिक शहरामध्ये होते आहे. यातच सातपूर आयटीआय सिग्नल येथील नाईस कॅफे येथे रात्रीच्या सुमारास एकावर गोळीबार झाल्याची माहिती समजत आहे. तिवारी नामक व्यक्तीवर हल्ला झाल्याने एकच खळबळ उडालेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी तिवारी याला मुंबई नाका येथील शताब्दी हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केलेलं असून तिवारी याच्या पायाला गोळी लागल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. हा हल्ला नेमका कोणी केला, कुठल्या कारणावरून केला याचा शोध पोलिसांच्या वतीनं घेणं चालू झालेलं आहे. विशेष म्हणजे पोलिसांच्या वतीनं विविध पथके संबंधित आरोपी शोधण्यासाठी रवाना केलेली असून लवकरच आरोपी मिळेल असे पोलिसांच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.